लक्ष्मण हाके पत्रकारांशी संवाद साधण्यासाठी विश्रामगृहात आले असताना मराठा क्रांती मोर्चाचे धनंजय साखळकर आणि आशुतोष ढवळे यांनी मराठा समाजाच्या समर्थनार्थ आणि मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत घोषणा दिल्या. विशेष म्हणजे या घोषणाबाजीमध्ये हाके किंवा ओबीसी समाजाविरोधात कोणतेही वक्तव्य करण्यात आले नव्हते. मात्र घोषणाबाजीच्या वेळी वातावरण तापले. भाजप किसान मोर्चाचे कार्यकर्ते माऊली हळणवर घटनास्थळी पोहोचताच त्यांनी साखळकर यांना घोषणा का देता असा जाब विचारत शिवीगाळ सुरू केली. त्यानंतर हाके यांनीही संतप्त होऊन मराठा कार्यकर्त्यांवर धाव घेतली. काही क्षणात दोन्ही गटांमध्ये शाब्दिक चकमक उसळली. परिस्थिती हाताबाहेर जाण्याआधी पोलिसांनी तत्परतेने हस्तक्षेप करून दोन्ही गटांना शांत केले आणि पुढील अनर्थ टळला. या घटनेनंतर विश्रामगृह परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
आम्ही जाऊ.
त्याचं ते, अं, थांब, तुमचं कोणी येणार नाही परत कशासाठी?
माऊली, तुम्ही नीट बोला, नीट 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 बोला.
माऊली म्हणजे कशासाठी पण काय तुमचं कोणी येणार नाही का?
काय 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 कोण बोलला त्यांना काही त्रास आहे?
मग काय कोण बोला म्हणजे कशाला शिवी देतो काय तू?
घोषणा दिल्या, सांग, घोषणा का दिल्या?
हा?
घोषणा का दिल्या तू?
तू बसला का तू?
घोषणा का दिल्या?
म्हणजे तुझ्या काय?
का घोषणा दिल्या?
ए!
ए?
थांबा थांबा म्हणजे एकदा जास्त ए, शकूचे.
तू हात कुणाकडे करतोय? ए?
कशाला?
कोण आहे तू?
त्या गाडीचं माकड घे इथं चल. नाही, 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 का? त्याने इथे येऊन ए, तुझं कोण येणार नाही का रे? एवढं काय मोगलाय लागली काय? नाही नाही, मोगलाय लागली का त्याची? थांबा, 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 थांबा द्या. मोगलाय लागली का आम्हाला? मग जगायचं नाही का आम्ही? नाही, नाही, आमच्या नेत्यांनी जगायचं नाही का?
आम्ही फिरायचं नाही का कुठं?
ओबीसी एकजुटीचा. आमच्या नेत्यांनी जगायचं नाही का? अरे मोगलाय लागली का आमच्या नेत्यांनी जगायचं नाही?
तुझी सांग ना काय आहे ती. अरे तुझी काय आहे सांग. अरे तू कोण आहेस?
ओ, हाके हाके हो.
काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठली?
झालं, सोडून द्या तुम्ही. तुम्ही आम्ही आमची पण प्रेस होती, तुमची होती म्हणजे आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसं आला इथं?
घोषणा घोषणाची काय अडचण आहे तुम्हाला?
कोणा कोण म्हणलं घोषणांची अडचण आहे?
बॉस, मी आवाज बोलतो, अर्धर बोलू नको तू, अर्धर बोलू नको.
काय घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना.
प्रेस चालू होती इथं.
तू आमची घोषणा झाला, आम्ही प्रेस देणार.
द्या
घोषणाची अडचण आहे तुला? घोषणाची अडचण आहे काय?
द्या की अजून द्या, अजून द्या, अजून द्या.
घोषणाची अडचण आहे? अरे एवढं काय मराठ्यांचं, एवढं कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
हा? एवढं मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा राग, एवढा ओबीसींचा का?
आम्हाला ओबीसीचा रागच नाही. मराठा समाजांचा कोण कधी गेला नाही.
आमच्याकडे माणसं नाहीत, आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे माणसं आहेत होय?
अरे बाबा, आहे ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
हा
कोणा किती माणसं आहे ती, कोण आहे ती माहित आहे ना आम्हाला.
काय आमच्याकडे माणसं नाहीत काय? का आम्ही अल्पसंख्याक वाटतो काय?